शेकापची सत्ता असताना पांडवादेवी भाकरवड देहेन मेढेखार येथील मार्गावर रस्ता 15 वर्षांपासून दुर्लक्षित राहिल्यानं रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. आता आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रयत्नातून या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करून रस्त्याच्या कामाचा प्रश्न मार्गी लागला असल्याचं आवाहन जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी सांगितले.
आज आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या उपस्थितीमध्ये पांडवादेवी देहेन भाकरवड मेढेखार रस्त्याच्या कामाचा गेल्या 15 वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न होता आणि ह्या रस्त्यावर शिव नागोठण्यापासून कुर्डूस, कुसुमले, काचली, पिटकिरी, मेढेखार इथून जी लोक JSW साठी किंवा पेण, मुंबई या मार्गे जे शॉर्टकटमध्ये वर्दळ करत होते, त्यावेळेला या रस्त्याची जी अवस्था होती आणि ती अवस्था आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कानावर जेव्हा इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी ज्या हिवाळी बजेटमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावर टाकल्यानंतर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये या रस्त्यासाठी 2 कोटी रुपयाची तरतूद केली आणि ह्याच रस्त्याला असणारा हा ब्रिज आहे, तो ब्रिज काही काळानंतर तो मोडकळीस आला होता. त्या ब्रिजसाठी 1.5 कोटीची निधी मंजूर केली आणि नुसती निधी निधी मंजूर केली नाही, तर त्याचे वर्क ऑर्डर झाल्यानंतर आज त्या रस्त्याचं भूमिपूजन होऊन उद्यापासून त्या रस्त्याला सुरुवात करणार आहोत. कारण ह्या विभागामध्ये अनेक वर्षे शेतकरी कामगार पक्षाची सत्तास्थाने असताना सुद्धा 15 वर्षे ह्या रस्त्याकडे दुर्लक्षित राहिल्यामुळे या जनतेत जो चीड आणि उद्रेक होता, त्या लक्षात घेऊन आमदार महेंद्र शेठ दळवी आणि इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करून आजच्या रस्त्याचं भूमिपूजन करून उद्यापासून हा रस्त्याला काच्या कामाला सुरुवात होणार आहे आणि चांगल्या अप्रतिम क्वालिटीने हा रस्ता पूर्ण होणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.